तीक्ष्ण हत्याराने वार केलेला तरुणाचा मृतदेह नांदूर शिवारात आढळला. राहता तालुक्यातील नांदूर येथील श्रीरामपूर शहर पोलीस ठाणे अंतर्गत येणाऱ्या बाभळेश्वर श्रीरामपूर रस्त्याच्या कडेला अंदाजे तीस वर्षीय तरुणाचा गोळ्याभोवती डोक्यावर तीक्ष्ण हत्याराने वार केलेला मृतदेह आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच अपर पोलीस अधीक्षक कार्यालयातील कर्मचारी, स्थानिक गुन्हे शाखेचे कर्मचारी, श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख व लोणी पोलीस ठाण्याचे पी I P Kailas वाघ आपल्या फौज फाट्यासह घटनास्थळी दाखल झाले. स्थानिक गुन्हे शाखा व श्वान पथकाने देखील घटनास्थळी पाचारण करण्यात आले. शालेय विद्यार्थ्यांनी शाळा सुटल्यानंतर घरी जाताना सदर मृतदेह रस्त्याच्या कडेला पडलेला असल्याचे पाहिले. तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सदर मृतदेह हा नांदेड जिल्ह्यातील एका तरुणाचा असून तो संभाजीनगर येथील एम I D C भागात एक कंपनीत नोकरी करत असल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे. सदर युवकाचे वय अंदाजे तीस वर्ष असून त्याचा घात आहे की अपघात हे पोलिसांच्या तपासाअंती निष्पन्न होणार आहे. अतिशय निर्दयीपणे सदर तरुणाचा खून करण्यात आल्याने प्रथमदर्शनी निदर्शनात येत असून परिसरात देखील भीतीचे वातावरण आहे. सदर मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून पुढील तपास श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पथकातील अधिकारी तथा कर्मचारी करत आहे. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी युनुस इनामदार.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा शहाऐंशी अडुसष्ट पन्नास झिरो आठ बासष्ट.